एनटीपीसी प्रकल्पग्रस्त मिथुन राठोड यांच्या आत्महत्येमुळे निर्माण झालेला तणाव अखेर खासदार प्रणिती शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर निवळला.
शासनमान्य पुनर्वसन आराखड्याची अंमलबजावणी नाही, त्यानुसार वाढीव मोबदला नाही, प्रकल्पग्रस्तांना एन टी पी सीत नोकरी नाही, यामुळे हतबल होत मिथुन राठोड वय बेचाळीस यांनी आत्महत्या केली. यानंतर प्रकल्पग्रस्तांनी एन टी पी सी कार्यस्थळावर एकत्रित येत तीव्र संताप व्यक्त केला. दगडफेकीची घटना देखील या दरम्यान घडली. दुसरीकडे मृत मिथुन राठोड यांचा मृतदेह प्रवेशद्वारासमोर ठेवून कुटुंबियांनी प्रकल्पग्रस्तांनी न्यायाची मागणी केली. तब्बल अकरा तास एन टी पी सी समोर तणावाचं वातावरण होतं. याची दखल घेऊन खासदार प्रणिती शिंदे इथं दाखल झाल्या. त्यांनी प्रकल्पग्रस्तांची तसंच मृत मिथुन राठोड यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी मिथुन राठोड यांच्या कुटुंबियांनी तसंच प्रकल्पग्रस्तांनी एन टी पी सी company करत असलेल्या अन्यायाचा पाढाच त्यांच्यासमोर वाचला आणि न्यायाची मागणी केली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी एन टी पी सीला आपण न्याय देण्यास भाग पाडू अशी ग्वाही दिल्यानंतर मिथुन राठोड यांचा मृतदेह इथून हलवण्यात येऊन अंत्यसंस्कार करण्यात आले.